बामणोद या गावातील कुंभारवाडा भागात मागील जुन्या भांडणाच्या कारणावरून तिघांना सहा जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली व काठीने मारून दुखापत केली. ही घटना दिनांक पाच जुलै रोजी सायंकाळी सात वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात दिनांक चौदा जुलै रोजी रात्री अकरा वाजून पंचवीस मिनिटाला सहा जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बामणोद या गावात कुंभारवाडा आहे. या कुंभारवाडा भागात मोटरसायकलद्वारे अनिल नथ्थू जावडे हे खळ्यात गुरांना चारा टाकण्यासाठी जात होते. तेव्हा मागील जुन्या भांडणाच्या कारणावरून दीपक नरेंद्र जावडे, रजनी नरेंद्र जावडे, सुशीला ज्ञानदेव जंगले, सतीश भास्कर राणे, ज्ञानदेव बालू जंगले व नरेंद्र भागवत फिरके सर्व राहणार बामणोद यांनी त्यांना अडवले आणि त्यांना शिवीगाळ करून मारहाण करू लागले. तेव्हा त्या ठिकाणी योगेश जावडे हे आले व अश्विनी जावडे या देखील आल्या. तेव्हा या तिघांना सहा जणांनी शिवीगाळ करून मारहाण केली आणि काठीने त्यांच्या पायावर पाठीवर मारहाण करून दुखापत केली. तेव्हा या प्रकरणी faijpur police ठाण्यात अश्विनी योगेश जावळे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध दंगलीसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास faijpur police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक निलेश वाघ यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार मोती पवार करीत आहे.